की ज्या पद्धतीने नगरपालिकेचा विकास व्हायला पाहिजे होता, ज्या पद्धतीने आपल्या लातूरचा विकास व्हायला पाहिजे होता, त्या पद्धतीने अजूनही महानगरपालिकेने विकास केलेला नाही. ही गोष्ट आपण सर्वांनी समजून घ्या. आजही लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात तरुण बेरोजगार आहेत, चांगल्या दर्जाचं शिक्षण घेतात पण त्यांच्या हाताला नोकरी नाही. हाताला नोकरी नाही म्हणून पुणे, मुंबई, इतर मोठ्या ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी जायला लागतं. दुसऱ्या बाजूला आपण शाळांची अवस्था बघितली तर मनपाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांची अवस्था पूर्णपणे रखडलेली. काही शाळांमध्ये बाकं नाही आहेत, काही याच्यामध्ये पाट्या नाही आहेत, आणि जर बाकं आणि पाट्या असल्या तर काही शाळांमध्ये शिक्षकच येत नाहीत शिकवायला. आणि अशा परिस्थितीमध्ये इकडच्या गोरगरिबांच्या पोरांना, वंचितांच्या पोरांना शिक्षणापासून दूर ठेवावं अशी एक योजना इकडचे सरकार करत आहे. पण मित्रांनो, तुम्ही मला सांगा, जर उद्या महानगरपालिकेच्या शाळा बंद पडल्या, जर उद्या सरकारी शाळा बंद पडल्या, तर महिन्याला लाख 2 लाख फीस देऊन प्रायव्हेटमध्ये आपण आपल्या लेकरा बाळांना शिकवायला पाठवणं परवडणार आहे का आपल्याला? नाही. आणि जर आपल्याला ते थांबवायचं असेल तर आपल्याला जी लोक शिक्षणाच्या विरुद्ध काम करतात आणि जी लोक इकडचे महानगरपालिकेच्या शाळा बंद पाडायचं काम करतायत त्यांना सत्तेच्या बाहेर हकललं पाहिजे. आणि ते आंबेडकरवादी ज्यांना शिक्षणाचं महत्व कळतं त्या आंबेडकरवाद्यांना सत्तेमध्ये बसवलं पाहिजे. हे आपल्या सर्वांच्या वरती महत्वाची जबाबदारी.